ठाणे महापालिकेच्या आस्थापनेवरील 67 कर्मचाऱ्यांना प्रशासनानं पदोन्नती दिली असून वरिष्ठ लिपिक, अग्निशमन प्रणेता आणि सहाय्यक अग्निशमन केंद्र अधिकारी या पदावर ही पदोन्नती देण्यात आली आहे. प्रशासनानं घेतलेल्या या निर्णयामुळे कर्मचाऱ्यांमध्ये आनंदाचं वातावरण आहे. ठाणे महानगरपालिका ही नागरिकांना सेवा देणारी स्थानिक स्वराज्य संस्था आहे. पालिकेत मागील 8 ते 10 वर्षाच्या कालावधीमध्ये अनेक अधिकारी कर्मचारी सेवानिवृत्त झाल्यामुळे अनेक पदं रिक्त होती. त्याचा परिणाम नागरी सुविधा पुरवण्यावर येत होता. दरम्यान पालिकेमार्फत नागरिकांना मिळणाऱ्या सेवा अधिक जलद मिळाव्यात आणि कामकाजात सुसूत्रता यावी यासाठी पालिकेच्या आस्थापनेवरील अधिकारी कर्मचाऱ्यांच्या पदोन्नतीकरता विशेष प्रयत्न करण्याचे निर्देश उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दिले होते. त्यानुसार पालिका आयुक्त सौरभ राव यांनी पालिकेतील अधिकारी कर्मचाऱ्यांना पदोन्नती देण्याच्या सूचना संबंधित विभागाला दिल्या होत्या. त्यानुसार महापालिकेच्या आस्थापनेवरील 67 कर्मचाऱ्यांना प्रशासनानं पदोन्नती दिली आहे. त्यात वरिष्ठ लिपिक या पदावर 46, अग्निशमन प्रणेता या पदावर 19 तर सहाय्यक अग्निशमन केंद्र अधिकारी या पदावर 2 जणांना पदोन्नती देण्यात आली आहे. या पदोन्नतीमुळे महापालिका कर्मचाऱ्यांमध्ये आनंदाचं वातावरण असून सर्व कर्मचाऱ्यांनी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, पालिका आयुक्त सौरभ राव आणि प्रशासनाचे आभार मानलेत.
लिपिक गेले अनेक वर्षापासून त्यांची प्रमोशनचा विषय बाकी होता. ह्या संदर्भात सन्माननीय आपले मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांनी आयुक्तांशी बोलणं केलेलं आहे. त्यानंतर आयुक्तांनी तशा प्रकारचे आदेश दिलेले आहेत की जे जे ज्यांचं ज्यांचं प्रमोशन गेल्या अनेक वर्षापासून थांबलेलं आहे त्यांना प्रमोशन देण्यात यावं. आणि आज आपण पाहिलं असेल की सर्व भगिनी ह्या ठिकाणी महापालिकेतल्या त्यांच्या चेहऱ्यावर एक आनंद दिसतोय की 10 वर्षानंतर त्यांचं हे लिपिक वरून अवर्ग लिपिक झालेले आहेत. आता उद्या बहुतेक अवर्ग लिपिक आहेत त्याचे उपखाते प्रमुखांची ऑर्डर उद्या देखील निघणार आहे, त्यांचे देखील काम होणार आहे. ह्या ठिकाणी मनोज शिंदे साहेब, शंगारे मॅडम आहेत. एक आम्ही हा पाठपुरावा करतोय, सर्वांनी एकत्रित मिळून हा पाठपुरावा केला आणि शिंदे साहेबांच्या आदेशाप्रमाणे आज या ठिकाणी जे लिपिक होते त्यांना अवर्ग लिपिक यांचं प्रमोशन मिळालेलं आहे. काम करताना आम्हाला हाच आनंद आहे की त्यांच्या चेहऱ्यावरचा हसू पाहिल्यानंतर आमचं देखील आनंद होतो की अशा प्रकारची कामं होत असतात, तशा प्रकारचं आम्हाला समाधान देखील मिळतं.